तर हॅलो गाईज, शुभ सकाळ. R D B Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर कसे आहात मंडळी, मजेतच असाल? तर चला भेटूया. आज अ, शिक्षक दिन आहे. तर आमचे मास्तर आहेत रिक्षावाले, ते आधी मास्तर होते म्हणजे, तर त्यांची भेट घेऊन देतो तुम्हाला. तर हे बघा, हे मास्तर आहेत. तर मास्तर, तुम्हाला शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुमच्या सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चला, धन्यवाद.
तर हा रोहित मित्र माझा, हे गुरुजी आहेत आपले.
धन्यवाद.
मग तुम्हाला काय बोलायची इच्छा होत नाही का आज? आज काय आहे ते वगैरे?
शिक्षक शिक्षक म्हटलं तर गुरु आणि शिष्य याचा संवाद असतो. आ गुरु आणि शिष्य याचा संवाद असतो. आज आपण बघितलं आहे की शिक्षकाची भूमिका या संगणकामुळे थोडीशी कमी झालेली आहे, तरीसुद्धा शिक्षकाला पर्याय राहत नाही. शिक्षक हा शिक्षकच असतो. आज आपण पुराणात बघितलं असेल, महाभारतात बघितलं असेल, रामायणात बघितलं असेल, तर गुरु आणि शिष्य हे दोघांचा संवाद आजपर्यंत. श्रीकृष्ण म्हटले तरी शांडिल्य हे त्यांचे गुरु होते, राम म्हटले तर वशिष्ठ हे त्यांचे गुरु होते. परंतु गुरु आणि शिष्य यांचा संवाद हा नेहमी चालू असतो. धन्यवाद.
धन्यवाद. तर धन्यवाद गुरुजी, मास्तर, आम्हाला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार, आभार. चला भेटूया. तर गाईज, मी आलेलो आहे विठ्ठलवाडीला. तर बॅग घ्यायला आलोय, बॅग. तर बॅग घ्यायला आलोय, बघा हा दुकान. तर मी ही बॅग चॉईस केलेली आहे. तर या बॅगेचे मला त्याने सहाशे सांगितलेली, मी साडेचारशेला घेतली आहे. खोल के दिखा ना, कितना खाना है इसमें?
तीन खाना है, दो बाहर है.
तर गाईज, मी साडेचारशेला घेतलेली आहे. तर स्वस्तमध्ये भेटलेली आहे मला इथं. आपल्या इकडे शोरूममध्ये महाग मिळतात. तर
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता है.
गाईज, मी आलेलो आहे चार नंबरला आणि माझ्या बी एम डब्ल्यूमध्ये सी एन जी भरतोय.
हे अंकल आहेत, बघा कसे बिझी आहेत. हाय अंकल, कैसे हो?
हाँ, एकदम चकाचक.
ठीक हो ना? गाव जाते हो क्या नहीं
हाँ, जाएगा ना गाँव, नवंबर में जाएगा दिवाली मनाने.
कभी? तर गाईज मी आलेलो आहे आमच्या रवीनाताई कदम वडापाव नाव आहे त्यांच्या दुकानाचं. तर बघा कसे वडे काढतायत. वडे काढून झालेले आहेत आता गरम गरम. हाय हाय ताई, कशा आहेत तुम्ही?
मस्त एकदम मजेत.
आणि तुमच्या कोकणामध्ये गणपती असतात बोलतात,
हो, उद्या जाणार आम्ही.
आणि किती दिवस?
आठ दिवस आम्ही सुट्टीवर आहोत. कदम वडापाव आठ दिवस बंद आहे.
हा का, ही सर्वांनी हे घ्यावी, नोंद घ्यावी.
नोंद घ्या.
कदम वडापाव आमच्या बारकूपाड्यातला बंद आहे आठ दिवस.
आठ दिवस सुट्टीवर जाणार आहेत गणपतीच्यासाठी.
हम्म. तर बघा इथे आता आमच्या पोरीनी समोसा वडापाव घ्यायला लावलेला आहे. तर चला भेटूया, बाय बाय. तर बघितला आमचा कदम वडापाव बारकूपाड्याचा फेमस आहे, तर तुम्ही अवश्य भेट द्या आणि टेस्ट करा. ओम भोईर,
आता ते कॉलेज लाईफ जगत आहेत.
चल ओम ओम बाय. तर चला भेटूया गाईज, चाललोय डोंबिवलीला. गाईज मला बघा अंबरनाथ, जुना अंबरनाथ गाव, तिथे कोण भेटलेलं आहे. माझा जो गुलशन मित्र आहे ना, त्याचा मोठा मुलगा भेटलेला आहे. हाय कर ना, हाय हाय.
हाय. बाय.
अरे इकडं तर बघ, लाजतो कशाला एवढा तू?
नाही.
तू कधी आला?
कसं? आज.
आज आला?
हा.
कुठे असतो आता?
पनवेलला.
पनवेलला असतो का? मग मजेत आहे ना?
हो.
बाकी तब्येत सुकली का रे तुझी?
काय नाही. मग काय?
हा, मच्छी बिच्छी भेटत नाही ना इकडे आल्यावर, कसा ताव मारतो ना मच्छीवर. चल मग भेटू, बाय.
बाय.
तर बघा कशी तब्येत झालेली आहे त्याची. पहिले खूप जाडा होता तो, आता जरा पनवेलला टाकले त्याला, म्हणून बघा कशी तब्येत कमी झाली आहे. चला भेटूया. मी डोंबिवली बोललो म्हणजे सासूरवाडीला जाणारच, डोंबिवली हा शब्द वापरला तुम्हाला. तर मी आता इथे पोहोचलोय, तर तुम्हाला दाखवतो की मखार कशी बनवलेली आहे. तर चला बघूया, तुम्हाला दाखवतो मखार कशी. तर हे बघा गाईज मखार, यावेळी शिवाजी महाराजांचं सिंहासन कसं असतं त्या पद्धतीची मखार आहे. तर बऱ्यापैकी काम झालेलं आहे आणि थोडंफार बाकी आहे.
तर गाईज, कशी वाटली तुम्हाला मखार? कमेंट करून नक्की सांगा. तर गाईज, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. तर माझा आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, गुड नाईट, जय एकविरा.